नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. लग्नाच्या पंक्तीमध्ये भल्या मोठ्या लोकांसाठी पुऱ्या कशा बनवल्या जातात ह्याचा छोटासा व्हिडिओ तुमच्या. भल्या मोठ्या म्हणजे संख्येने जास्त असलेल्या बरं का, साधारणपणे दीड हजार लोकांसाठी ते पुऱ्या बनवल्या जातात.
मी घेऊन आलेलो आहे.
तुम्ही बघू शकतात अतिशय मोठ्या आकाराच्या अशा परातीमध्ये पीठ मळायला घेतलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पुऱ्यांची कणिक मळून घेतलेली आहे बरं का मित्रांनो. आणि त्या कणकेपासनं छोटे छोटे पुरीच्या आकाराचे उंडे तयार करून घेतले आहेत आणि त्याचे ट्रेचे ट्रे भरून ठेवलेले आहेत बरं का मित्रांनो. आणि साधारणपणे पंगत बसवण्याच्या अर्धा पाऊण तास आधी पुऱ्या तळण्यासाठी घेतल्या जातात. त्याआधी भरपूर पुऱ्या लाटाव्या लागतात बरं का.
आता
इथल्या कार्यक्रमाबद्दल जर बोलायचं झालं तर असे ट्रेचे ट्रे भरून उंडे तयार आहेत, पुऱ्या लाटल्या जात आहेत. इथे काड्यांचे ट्रे बघायला मला मिळाले बरं का. अच्छा, अशा ट्रेवरती लाटलेल्या पुऱ्या ते सगळे कलेक्ट करतायत आणि त्या कलेक्ट झालेल्या पुऱ्या इथे आचारी बुवा ह्या गरम गरम तेलामध्ये तळणार आहेत बरं का. ते तेल चेक करण्यासाठी त्यामध्ये त्यांनी एक पुरी टाकून बघितली. एकदा जर का लग्नाची पंगत बसली तर गरमागरम पुऱ्या पुरवता पुरवता नाकीनऊ येतं बरं का.
कारण
त्यामुळे ही सगळी प्रिपरेशन आचारी बुवा अगदी तंतोतंत वेळेचं नियोजन व्हावं यासाठी आधीच करून ठेवतात. तुम्ही बघू शकता, बघतच आहात चार ते पाच महिला पुऱ्या लाटण्याचा मोर्चा सांभाळत आहे बरं का.
तुम्ही
आत्ताच ऑलरेडी त्यांनी काही ट्रे या काड्यांचे पुऱ्या लाटून तयार ठेवलेल्या आहेत. आता गरमागरम तेलामध्ये आचारी बुवा एक एक ट्रे अशा पद्धतीने सोडतात. तुम्ही बघू शकतात गरमागरम तेलामध्ये ह्या लाटून ठेवलेल्या पुऱ्या तयार डायरेक्ट त्या तेलामध्ये, गरम तेलामध्ये सोडल्या जात आहेत. साधारणपणे चाळीस पन्नास पुरी एकाच वेळेस ह्या कढईमध्ये तळली जाते.
जाते
साधारणपणे दीड दोन हजार लोकांचं जर पंगत असेल, लग्नाचा जर एवढा मोठा कार्यक्रम असेल तर अर्धा तास पूर्वीपासून ह्या पुऱ्या तळायला सुरुवात होते बरं का. आणि मग थोड्याशा पुऱ्या असे आधी तळून साचवल्या गेल्या की मग तिकडे पंगत बसायला सुरुवात होते आणि मग गरमागरम पुरी तळण्याचा हा कार्यक्रम पंक्ती संपतात तोपर्यंत चालू ठेवावा लागतो बरं का. अशा पद्धतीने तुम्हाला लग्नामध्ये पुऱ्या ह्या पुरवल्या जातात. तुम्ही बघू शकतात तेलामध्ये टाकलेल्या ह्या पुऱ्या मस्तपैकी खरपूस सोनेरी रंगावरती हलक्याशा त्या तळल्या जात आहेत आणि ह्या गरमागरम मजेदार पुऱ्या ज्या पंक्तीमध्ये चांगल्या पद्धतीने सर्व केल्या जातात त्या पंक्तीची रंगत निघते बरं का. आणि त्याचंसुद्धा नाव निघतं बा अमक्या ठिकाणी मस्त मजेदार पुरी भाजी किंवा काय जे असेल ते जेवणाचं आचार्याचं सुद्धा नाव. इथल्या ह्या मजेदार कार्यक्रमाची धुरा सांभाळणारे जे आचार्य आहे त्यांचं नाव आहे धनराज भाऊ.
निघतं.
त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देऊन ठेवतोय. स्थानिक परिसरातल्या लोकांना जर का ह्या सगळ्या लग्नाच्या अशा नियोजनाचं जर काही काम पडलं तर तुम्ही त्यांना डायरेक्ट संपर्क करू शकता. काय मंडळी, तुम्हाला लग्नातल्या पुऱ्यांचा व्हिडिओ बघून काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा आणि आणखीन अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का.
बरं का,
आणि व्हिडिओ जर तुम्हाला आजचा आवडला असेल तर आचार्य भावांसाठी लाईकसुद्धा जरूर भेटूया पुढील भागात वेगवेगळ्या मजेदार पदार्थांचा.
करा.
तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.